आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
गुड्डी काय करते काय नाही घरात?
हा येईल ना आता, काय आवरलंय.
हे काय आली गुड्डी बी?
आले बस.
बस. काय करत होती?
काय नाही, बसले होते.
हा का, अभ्यास करीत होती?
हा. नाही, मैत्रिणीचा फोन आलता.
हं? हं? हा हा हा.
अभ्यास केला का नाही मग?
केला ना.
वह्या बिया वर ठेवलाय का का तसंच पसारा घालून ठेवलाय?
नाही, तसंच ठेवलं.
हा, माझ्यासाठी रोज ठेवत जा. बाप इकडे ठेवन, तू इकडे ठेवत जा.
बस जाऊ दे, तुला काय नेट पडत एवढं म्हणजे पसारा ठेवलं तर करते लेकरू, करे ना काम.
जा कर.
हं? तुलाही नेट पडले तुला.
नाहीच मग आता दोन वर्षांनी लग्न झालं का तुम्ही जा मग करू लागायला तिथं.
हा, ते तिच्या घरचं पाहिन, तू नका टेन्शन घेऊ, पुढं रान नका घेत जाऊ लई.
तिथं काही करत नाही. बर ठीक आहे, चालतंय.
हा, काय मोबाईल काय तीनदा मोबाईल हातातच लागतो काय?
घेतला होता आता असंच, मैत्रिणीचा फोन आलता म्हणून.
हा का,
हा.
लायचं मैत्रिणी फोन येते तुला?
हा, बाहेर जायचंय ना आम्हाला, त्याच्यामुळे जायचं होतं असंच.
कुठं? नाही नाही, बिलकुल नाही, बाहेर बिहेर काय नाही. हा, अभ्यास करायचं, बारावीची परीक्षा चालू आहे, अभ्यास करायचा, जादा डोकं नाही लावत. कोणाच फोन आहे?
मैत्रिणीचा.
हा, मैत्रिणीच आहे?
मैत्रिणीचा. हा.
मग बोल ना,
आलेच.
इथं बोल ना.
इथं बसून बोलायचं ना.
बघ ना, मैत्रिणी बोलायला इथं काय आलं?
काय माहिती, मैत्रिणीचा फोन आला मग गेली ती बस उठून.
उठून गेली म्हणजे? हा.
मैत्रिणीचा फोन आला.
दुसरी कट करते. आली आली आली.
तू इथं कशाला आला?
तू काय शॉर्ट आहे का? मी दोन दिवसापासून तुला फोन लावतो.
तुला कळत कसं नाही?
काय कळत नाही मला.
फोन कशाला केला मग? घरी सगळेजण आहेत ना.
तुला दोन दिवसापासून फोन लावतोय, फोन का नाही उचलत आहे?
मम्मीकडे फोन असतो माझा.
काय मम्मीकडे फोन असतो ते मला नाही माहिती काय. फोन का नाही उचलत ते मला सांग.
बरं ठीक आहे, आता तुझा कुणी येईल.
नाही, मला नाही जायचं.
जा ना.
मला नाही जायचं.
अरे तुला कळत कसं नाही?
मला नाही जायचं, सांगितलं नाही एकदा.
पप्पा ते बघतील.
बघून दे ना, येऊन दे पप्पाला, काय करतो.
जा तू, चल
ए, मला नाही यायचं.
इकडे.
फोन का नाही उचलत होते?
अरे मम्मी पप्पा घरी होते त्याच्यामुळे नाही आला.
ते मला नाही माहिती, मला तुला भेटायचं होतं म्हणून आलतो.
बरं ठीक आहे, मी येते नंतर. ते मम्मी पप्पा ते तिथं.
ते मला नाही माहिती, मला तुला भेटायचं होतं म्हणून आलो मी.
येते मी नंतर.
आता चल तू.
बरं ऐक ना, उद्या मी कॉलेजला येते, मग नक्की भेटू.
बरं बरं चालेल, घरच्यासाठी चांगलं काम.
ठीक आहे, बाय.
इकडे कुठं चालली? आम्ही इथं. ए अमृता इकडे. काय खिशात काय?
नाही काय नाही.
काय नाही? हात काय घालते खिशात? दाखव लवकर काय आहे.
काय नाही.
आहे नाही
हं.
दाखवतो तुला. इकडे
काय झालं?
इकडे काय झालं म्हणजे सांगतो तुला.
काय झालं?
तिच्या खिशात काय बघ,
काय
काय नाही.
बघू,
कॅडबरी आहे. या खिशात कॅडबरी आहे. राहू दे, तू इकडून ये अगोदर, तू इकडून ये. दोन्ही दोघी जणी हाता खाली थांबा. कोणा सांग बोलत होती विचार तिला.
काय झालं?
काय नाही.
खोटं नको बोलू, बोल आता. काय
सगळं बघितलं माझ्या डोळ्यांनी. पहिले फटके तुला पडते ना मग तिला पडणार आहे. विचार तिला पाटापाटा, कोणा संग बोलत होती
काय केलं?
काय नाही.
विचार लवकर.
पटापटा सांग बाई, काय उगाचच काय तमाशा आहे?
काय नाही, मी तिथं गेलते फक्त.
कुठे गेलती
तिथं जाऊन थांबले होते.
आणि काय केलं तिकडे जाऊन?
काय नाही केलं, थांबले होते फक्त.
थांबायचे नाही ते काय कोणा संग होती?
कोणा संग थांबली होती विचार.
कोण नाही, एकटीच होती.
काय म्हणली?
एकटी होती.
काय म्हणली?
एकटीच होती.
एकटी होती?
काय ते विचारते मी, काय झालंय?
काय नाही.
आणि मग काय ते काय येडे बिडे आहेत का काय? असं इतकं माझ्या नवरा असं इतकं येड इतकं हे करणार नाही. तू काय खरं सांग, काय केलंय?
काय नाही, तिथे जाऊन थांबले होते.
तिथं थांबली होती, कस काय थांबली होती?
का ना खाली वाट ना बघ ती काय.
काय केलं काय केलं?
तू कोणा सांगू आबाक माझ्या डोकं तापू नको.
मग तुम्ही सांगा, ती सांगा ना, मग तुम्ही सांगा ना.
तू विचार ना मग, तुझी पोरगी आहे.
काय काय सांग ना आता पटकन.
नाही काय नाही, तिथे थांबले होते.
आणि
तू घाबरती का एवढं तुटक जाऊन उभं राहती?
घाबरायचं काय तिला? काय काय केलं?
इकडे पडू दे मोबाईल द्या,
काय केलं? काय केलं? आणि काय केलं?
पडू दे पाडत सरक बाजूला.
आणि काय केलंय?
कोण काय केलंय?
काय केलंय? काय केलंय? काय केलंय?
दोघीला एक एक वाजीन कबूल करीन.
काय केलंय तिने?
काय केलं विचारलं तिला.
काय केलं? खरं सांग, काय केलं?
अशी उभं राहा, अशी उभं राहा, अशी राह उभा इथं.
काय केलं?
काय नाही, थांबले.
कोणा सांग बोलत होती विचार.
कोणा संग बोलत होती? हा
ते कॉलेजमधलं पोरगं होतं.
अगो
वाजव ना, नाही का तुला वाजू? हा वाजव तिला एक.
काय बाई आता कशा असं काय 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 हा काय आहे तमाशा?
हा
हा तुला तू काय काय तू काय ब- पोराचं पोराचं हाण म्हणजे काय?
अरे तू बघ ती काय हाणणार तिला. हा
कशाला तू? हा, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा, काय करत होती तिथं? काय करीत होती? अगं काय करीत होती? काय करीत होती तू? काय करीत होती? हा, काय कर काय करीत होती? काय करत होती तू?
इकडे घे तिला, इकडे घे.
हा, काय करीत होती तू?
थांब थांब, तुला नाही सरळ.
हा काय? हा
कोण पोरगोत सांग.
ते कॉलेज
सरळ उभा राहा, ठोका टाकीन.
कॉलेजमधलं होतं.
कोणतं होतं? तू सरक बाजूला. कोणाचा होता?
ते पलीकडे राहतात ते.
कोण कोण भाडकाव होता त्यो?
ते पलीकडे राहते.
तुला काय म्हणलं त्यो?
काय नाही.
फोन केला होता? फोनवर बोली तो. ऐक इकडे ऐक, ऐकलं ना?
हा हा हम्म.
तुला मी म्हणत होतो काळ सोकतोय, काळ सोकतोय, तू म्हणली नाही नाही आपली गुटी तशी नाही. हा फायदा घेते काय पैसे होय? हा
तुझ्यामुळे जर मला जर फाशी आली ना, मी तुला सोडणार नाही. असं कायला करते? बापाचं नाव किती आहे गावात? हा हा एवढीशापासून.
आणि तू मला काय म्हणली?
हा
एक मिनिट, तू मला काय म्हणली? उठू नका तुम्ही. हा मी तीच ऐकायला आलो होतो, तुला तीच सिद्ध करून द्यायचं होतं.
आता मला काय माहित?
ही काय करती झापी, लाज नाही वाटत? आपल्या बापाची काय इज्जत आहे? हा त्या भिकाड्या धावण्याच्या नादी लागे ती त्याच्या फोन अटेंड करती. जरा तुझ्या बापाकडे आईकडे बघ, खाली मान घालते ना आई कधी. हिला फोन द्यायचा नाही. कुठे ते फोन? फोन द्यायचा नाही अजिबात. उद्यापासून कॉलेज बंद, समजलं? हिला रानात खुरपायला न्यायचं, बाय बरोबर खुरपायला लावायचं, तू घरी यायचं.
हा हा
हिच्या वया पुस्तक सगळे जाळून टाक. बेशरम. मी पाहतोय एवढ्या अंतर खुशाल गुलू गुलू गप्पा, कॅडबरी काय घेती, नखरे काय करती. हा
आपल्या फ्रीज मध्ये चार चार कॅडबऱ्या पडल्या. तू काय लाज?
तुझ्या फ्रीजवर तो एअरपोर्ट ते घासल्यात.
मी काय केलंय आता?
काय केलं म्हणजे तुझ्या लक्ष दे, लक्ष ऐकतोय
मी मी काय आता ते को- तुम्हालाच म्हणले ते तुला.
तू. बडबड करू नको.
हा?
तुला काय वाटलं डोकं गरम झालेलं आहे.
मला नको मला.
तू मध्ये जर आली ना माहित कुवाईट नाही सांगून ठेवतो बर का.
हा, मी काय केलं?
चल भाई आत नाही, आत नाही, चल भाई आत नाही. आणि तू आता बाहेर काढ तिला, तुझ्याकडे बघतो. हा तो काय केलं?
मी काय मी काय केलंय?
तो आता काळ चुकून ठेवला सगळा.
हम्म, मी काय केलंय तेव्हा?
काय केलं म्हणजे आता काय बोलती बंद होती तुझी?
म- मला काय माहिती ती
काय माहिती म्हणजे तुझ्या लक्ष नाही का?
हा, माहित
आई का कोणी हाडळी तू? सगळं बापने पाहिजे का?
हा, तिला मी भीती दाखवत असते तुमची, ती फोन बिन कर.
माझी तुझी नाही का भीती दाखवते?
माझी मला म्हणते हा तू सुट चल, माझं नाही ऐकत.
तू सुट सुट म्हणलं कान पडा टाकायची नाही एखादी.
हा, मग तिला मी म्हणलं तर आज मी एवढे दिवस सांगत नव्हते, पण तुम्हाला किती मला उलट बोलती.
याचा अर्थ तुला तुझ्या देखता फोन येत असते.
हा? नाही नाही, फोन नाही आला माझ्या देखता.
तू पाठीशी घालू नको.
नाही नाही, फोन नाही आला.
तुझ्या थोताला टाकलं कबूल होशील तशी नाही व्हायची तू.
मला उलट बोलत होती ती, उलट बोलत
उलट बोलत होती, कमून बोलत होती.
ती. म्हणजे ब- त- काही क- घरातलं बी काही काम नाही, काही काम बी नाही करून देत मला.
तू मिंदी का तिच्या खाली? तू मिंदी का? तुम्हाला पैशाचा माज आलाय. घरात खायचं प्यायचं लोळायचं, पैशाचा माज आलाय.
आणि जर घराच्या बाहेर काढली ना माहित वाईट नाही सांगून देतो.
नाही.
चल निघ बाहेर बसून तू. पळ आतमध्ये. जायचा भोसडा. आम्ही पाहतो याच्यावर कोणा कोणाची कॉल आली, कोणता आई घालाय ना त्याचे बी हातपाय काढून टाकी. एकोणतीस कॉल ते किड्याचे भाड खरोडणी नजर पडू दे त्याला. हिच्या तर पहिल्या चांबड्यात लोंबीत आज दोघे मायले की जर नाही ठेसले ना तिथून पुढं. एकोणतीस कॉल दहा दहा मिनिटाला काय रेकॉर्डिंग. वा वा वा, अरे बापरे, व्हिडिओ कॉल काय फ्लँकीस करते. अरे वा, ह्या फ्लँकीसच का फ्लँकीस करते काय? किती कॉल झाले सगळं बघितलं मी. आणि जर का बाहेर घेतली नाही ना तर तुला सुद्धा नाही आणि मी आलो गावातून.
हा.
तुझं काय जेवण आहे बाहेर?
खडं खडं हो पोरांनी.
बाई आत्या याच्यात खुशालच माती उडाली, कस टुक टुक सगळी माती उडाली भाजी.
आता काय करते हे पोरांनी घातले काय नाही येत आलेले.
ए इंदू मावशी
अगं बाई,
अगो बाई लय लांब आले.
काय करते इथं?
काय नाही चाललाय काम धंदा.
हा कुठं तू ते नातू?
का
काय झालं
हा
एवढं मीठ खाऊन आलं काय माझ्या नाता म्हणा कुठे तुझा नातू?
काय झालं?
जरा खाल्ला आवाज कर, लय शाजपणे गप्पा नको आणू.
अयो काय झालं पण हळू बोला, काय झालं?
त्या भाड खाऊ बाहेर गाऊन टाके इथं आणलाय आमच्या पोरीनं पाठवायला आणलं का तू?
हळूच बोला आमच्या
हळूच बोला म्हणजे
आणि तुमच्या पोरीला लाज नाही काय जानाची नसती तर मनाची उली तिली बाबड्याली.
जानाची कायची त्या भाड्याच्या बघ याच्यावर एकोणतीस कॉल येतो, अख्खं रेकॉर्डिंग घे.
हा, आणि त्याला भाड्याचं असलं तर ह्या भाडकडे लाज नाही वाटली का भाड खायला मग इतके दिवस आणि कॉल घ्यायला मग कळत नाही काय बापांना इतके दिवस?
असं का? हातपाय मोडून टाकी ना हातपाय.
हा, हात पाय मोडणार जालमाव लागते आणि तुम्ही हातात लावून दाखा.
हा मला बी सावकाराची आवलाच म्हणते.
हा असं तुमच्या घरी इकडे दुसऱ्या शायनिंग बरं आहे, तुम्ही कोण सांगणार?
हा तो टाके आहे ना आकलून दे इथून. तुम्ही कोण म्हणजे लोकांच्या पोरी पाठवायला आणला का त्यो?
हा, पण तुम्ही फक्त शायनिंग करायची,
त्यो टाके हाकेल इथून, बडबड न करू.
लोकांच्या नातावर शायनिंग करायची नाही.
त्यो टाके अक्कल म्हणलं ना गोडीत.
तुमची पोरगी ना त्या पुरीशी भांडायचं जास्त बोलायचं नाही.
त्यो हा पोरीला का जो होऊन फोन करतो त्यो? हा हा चोरून नंबर घेतो नाही का?
पुरी कशाला उचलावाय घालायला तिला कळत नाही का दुसऱ्याच फोन आल्यावर
माणसं ऐकत ना शेजारी पाजारची वाडा.
विचार करून बोलायचा जरा नाही तरी
त्यो टाके हाकली ते का गोडीत सांगतोय.
नाही हाकलू देणार.
हा गोडीत सांग म्हातारीला.
माझा नातू ये हाकलीतलं काय हा गोडी सांग.
अग आला त्याचा फोन,
बरं आला, उचला तुम्ही आणि बोला.
त्याचाच फोन येतोय.
तुम्हाला इतके दिवस फोन येतोय.
पोरीचा फोन माझ्याकडे ते आहे ना, जिथं असेल तिथं हातपाय काढीन मी त्याची.
हा हा आणि भाड खायला मग इथून माग गोड वाटलं तेव्हा बरं मजा वाटत होती, पैसा पाणी येत होत, आणि आता लागलं बाई रोताया.
अरे भिकाऱ्यावानी नका वागू, आमच्या संपत्तीवर नादरा ठेवता का तुम्ही?
हा हा बेकारेवाने नाका नादू.
हा काय रे तुमच्याकडं?
पण त्या पुरीला कुशाल झक मारायची.
अय तात्या, काय झालं बडबड करायला?
अरे काय झालं, कुठून आणला टाक्याला लागला इथं गावात सगळा धुमाकूळ
हा,
अरे कशा
घालायला.
कोणता टाक्या? कोणता टाक्या?
हे काय म्हातारीचा ना तू,
माझा भाचा आहे.
कशाच काय ह्याच काय नाही.
काय झालं काय झालं?
काय झालं? चाळीस फोन करतो आमच्या पोरीला दिवसभरात.
चाळीस फोन म्हणजे मग काय आहे?
आज रेकॉर्डिंग आहे बघा तुम्ही.
मग तुमच्या पोरीला अक्कल नाही का?
अव
अरे आकलीचं काय, घरापर्यंत त्याची मदर घरी कशाला आला तो ते बाहेर खाऊ?
मी काय म्हणतोय, तुमची पोरगी तुमच्या घरात ठेवा ना, आमच्या पोराला काय नाव ठेवता?
घरातच आमची पोरगी त्या दारात आणली काय?
मग त्यांनी त्याशिवाय कॉल केलेत का?
ते कशाला आलं झक मारायला आमच्या घरी इथं काना कोपऱ्याला इकडे तिकडे
आणि
ए तो आला
उठून.
मापात बोला.
उराव बसाय मात्र निसाय, पण आपल्या पुरीशी आपण बोलायचं, लोकांचं बोलायचं नाही.
आम्ही नीट बोला अजून मी सांगतो.
नाही नाही, तुम्ही मापात बोला.
हा
हा नीट बोलायचं.
ती बोट फिट करायचं नाही.
हा तो टाक्या काय खाऊ पिऊ घातला काय टाक्याला?
आमची अवलाद दाखवलेली नाही अजून, आणि दाखवायची वेळ आली तर माघारी हटणार नाही.
हा आवलात तुमची आवलात तुमच्या घरी,
आमची बी आवलाद लय बेकार आहे.
हा
अजिबात दुसऱ्याच्या इकडे शायनिंग नाही करायची.
थम आई, तू थम. काय झालं
अरे ह्यांच्या पुरी लाज
त्याला आहे ना,
त्याला?
नसून आहे का?
नाही, पोरगी जर त्याच्या प्रेम करीत असली तर आम्ही बी पळून आणणार.
त्याला समजून सांगा गुढीत.
आमची बी अवलाद म्हणा लय कडू आहे मग. हा, एवढा घास आहो, पण तुम्हाला कवा पार
तुमची एवढी एवढा घास आहे का, एवढी मदर आहे का?
असली हिंमत ताकद बघा.
करू आम्ही?
अश्विनी गोडी सांगते ते का अश्विनी?
हा, गोडी सांग म्हणजे तुम्ही आमच्या नाही नाही बाहेरच्या गावाहून आमच्या रुबाब चुतीचा काय तुम्ही?
तू ब्रह्मदेवाने ऐकून न घेऊ. या आबा आम्ही फुकट नाही आलो, टक्केवारी मोजलेली.
हा, फुकट नाही आलं टक्केवारी ती सांगू नका आम्हाला.
हा
हा
लागले पंचायती करायला इथं तसली दादा दादागिरी जमायत नाही तसली.
लय गुरुमाईची भाषा नका करू,
काय
एका चुटकीच नाही माहिती तुम्ही.
चुटकीची नाही काय नाही, आउट करून टाकू आउट डायरेक्ट कायमचे.
हा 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 इथं कायद्याशी बोलायचं, इथं घरात बोलत काय?
ती पैसे पैशाची कमी आमचे पैसे नाही टाकायची.
हा
ती दाखवावं लागेल तुम्हाला, ती दाखवावं लागेल कशी जागर नाही तुम्ही.
आमच्याकडे बी पोत्याने पडलेत, आमच्याकडे बी आमच्याकडे पोत्याने पडले, ती सांगायचं नाही.
हा
अरे हजार रुपयात तुमच्या घरी जर नाही दहा लोक पाठवले तर माझी आवलाद नाही, मला बी
हा हा,
हा हा हा
सावकार म्हणते.
आणि येऊन दे तुझे हजार नाही, मी तुझं घरच जेसीबीने
हा असं
तो पोरग आहे ना,
मोडून टाकीन.
हजार नाही, ऐंशी
पोरग आहे ना, नजर पडून दिलं तर मला विचार मग.
आणि तुझी पोरगी जर नजर पडली ना रातची तिथून पुढं.
ऐंशी हजार.
हा ठीक आहे ठीक आहे बघू.
हा चल बघू.
अहो शांत घ्या ना तुम्ही दोघं बी. काय वेळ
शांत घ्या म्हणजे एवढं काय काय करतो?
अरे मग यांना कळत काय बोलत ते?
हा,
हा
अहो पण पोराची चूक असेल, पोरी चूक असेल, इकडे आमच्या संग कोण भांडायला
तुम्ही शांततेत घ्या ना.
मी सांगायला आलतो ना समजून.
आले तुम्ही?
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
ए एक एक
ए थांब रे, ए आई आई थांब थांब.
एक मिनिट,
एक हाताने टाळी वाजत नाही.
नाही नाही, मी काय म्हणतोय, तुम्ही जर
ह्यांच्या पुरीला नाही आला काय माहित नाही ना, तो पोराव धातकड खाऊन निघत यात.
पण मी काय सांगतोय तुम्हाला समजून सांगायला आलोय.
तुम्ही शांत
तुमच्या पोरं तुम्ही नियंत्रण ठेवा, आमच्या पोरं आम्ही ठेवतो.
मग तुम्ही मी काय ए थांब
हा हा मग अशी जक मारा,
हा
आई, तू थांब.
मग म्हणायचं नाही टाक्या ठीक आहे खाऊ पिऊ घातल्यावानी.
शांतते नाही नाही शांततेत बोलायचं ना तुम्ही. कोणाची चूक आहे काय आहे समंजस मानून घ्यायचं ना.
सगळं तुम्ही रेकॉर्डिंग ऐका ना राव.
रेकॉर्डिंग ऐकायची म्हणजे पुरीने लावलेत ना फोन.
पोरगी बोलतच नाही तरी ते तिकडून घोडे लावतोय पोरीला.
हा हा
काय बोलतात? आणा पोरीला समोर,
काय
हा हा
बघू मग काय होईल ते.
त्या टाक्याला घेऊन ये तुम्ही.
हा, टाक्याला काय टाक्या कायमचा आणू आम्ही.
हा हा आम्ही आहेत ना, आम्ही आहेत.
हा, आणू ना आम्ही.
ते कुठे गेलाय, ते
त्याचं काय पंचायती करायचं?
पोरीला बोलून घ्या, पोरीला बोलून घ्या ती.
कुठे गेलाय,
तुमच्या पोरीला फोन येतो आणि पोरगी बोलत नाही म्हणजे अनाथ समोर तिला पटतंय
ते कुठे गेलाय?
तेव कुठं जाऊ?
का काय?
तो कॉलेजला गेलाय. हा, काय करायचं?
बरं एक मिनिट तुम्हाला तुम्हाला शांततेत सांगतो.
अहो ते माणसं बघत तिकडून.
परत जर असं काही घडलं माय पोरी बाबतीत आपलं इतकं वाईट नाही.
हा हा, आपल्या तो नाही, तुम्ही बी थाट निघायचं.
लय पोरीवाले.
आणि आपल्या बाबतीत असं जर वन वर बोट करून हे बोट मोडून टाकीन.
काय
नीट राहायचं. बाहेर गाऊन राह आले.
अरे बोट नाही भुजाट काढीन मी.
हा, भोजाट नाही, बांगला बांगल्या सकट सावकार नाही, बांगल्या सकट उद्ध्वस्त करून टाकीन.
सावकाराच्या अवलाद म्हणतात मला. हा काय पत्र्याच्या घरात राहत राहत
चल आल झालं.
माणसं बघत आहेत
हा
नीट बोलत नाही.
शेजारी पाजारी.
पत्र्याच्या घरात जास्त शानपणा नाही करायचा.
ए लय तालीवार असन तुझी, तुला काय करायचे आम्हाला त्याच?
जाऊ. हा लागला नाटक करायला.
ऐका म्हातारी तरी बघितलं का?
हा बरं काय
वय झालं तरी सोय आली का
वय नाही
गरज आहे का?
म्हातारीला?
पण गरज आहे का म्हणायचे तुम्हाला पत्र्याच्या घरात राहतो आमचा
आणि तुमचे काय लय राहिले काय?
मग आमच्या प्रॉपर्टी नजर ठेवून
कसला असो काय असो तुम्हाला काय?
बरं जा तुम्ही,
पण
अरे तुमची प्रॉपर्टी काय आहे?
नाही आमचं पोरग फोन करायचं तुम्हाला, जा जा.
हा
नाही पोरग आमचं फोन करायचं तुम्हाला, जा.
हा तर सांगून ठेव.
हा
हा मी आम्ही सांगतो.
फोन नाही, आम्ही पळून आणू. जा जा.
ना
गुमराची भाषण करू अजून बी सांगतोय.
अरे जा, चला चला आता बघू काय होईन ती.
हा जा. हा ग जा बघू आपलं.
तुमच्या पुरीला का तुमच्या घरात ठेवा, आमचं आम्ही बघू. जा, लय शहाणपणा करू जा.
अरे एवढ्या गुमराची भाषण करू.
हा अहो जा तुम्ही, आजूक मी व्यवस्थित सांगतोय.
एक जर फोन लावलो ना पंचवीस पोरं येते ना मरण तुडून जातील.
हा आम्हाला नका सांगू
हा
ए बास करा जा.
ती, आम्हाला ती भाषा नका वापरू.
फुटा फुटाव का उभा करेन आम्ही नसतो मोजीत पोरांना.
हा लावून
पोरं एवढी माजले नाही
मग तुम
दाखवा आणि मग
तर.
मग तुमच्या तोंड आहे ना,
बघा.
हा एखाद्याच्या लेकरा
तोंड कशी नोट राहते बघा.
फक्त
मोकरा नाही, एखाद्याचं घर मोडाय मोकळी नाही तर पंचवीस पोरं त्यांच्या पोरांच्या जर पुरींच्या मनात असतं तर तुम्हाला चुना लावत्या दुपारात
हा तोंडाची घाण नाही करायची, प्रत्यक्षात करून दाखवा.
पाहायचं का?
हा जा
दुपारात.
हा ठीक आहे, दाखवतोच.
हा, जा.
नका ना वरडू, शेजारी पाजारी बघत आहे.
ए बस शांत, तो काय एवढं साजूकीने बोलतोय.
अगं पोराव दातकडं खाऊन आले तर ह्यांची पोरगी काय करते ते कळतं का?
अहो मग गेलास तुम्ही विचारलंय का आपल्या पोराला?
ए बघू आपण काय करायचे ते, जाऊन दे. ए तुमचं घ्या काम करून, बघू तुम्ही त्याला विचारतो, त्याला विचारतो मी आता त्याला.
जा असू दे बघ, चल बघू. पोराव मीठ खाऊन येतोय बिचारा आणि लेक सोडितोय मोकळी, त्याला नाही लाज वाटत?
ठीक आहे.
हा इतके दिवस भाड खायला गोड वाटलं बरी, मग पैसे येत्यात. पोरगी कुठून एवढं आणती, एवढं फोन येत्यात, दादा वीस हजाराचा फोन घेत्यात येत्यात, लथा कापडा येतोय, हा बुट येत्यात, गडोगडीला पट्ट्या चपला आहेतच, पट्टे आहेतच पायात.
म्हणजे काय आपलं पोरग घेऊन देत होतं काय?
अगं फुकट येत्यात जात्यात काय? आपलं पोरग तू लागले मला सांगा घेऊन. हा
आपल्याला आहे का खायला अन्न एवढं घेऊन द्यायला लागलं पोरग तुमचं?
आणि पोरगी मस्त तिकडून सतरा जणाकडून किती गोळा करून आणि ती आली आपल्या पोराव. तुला आहे का माहिती?
काय करणार मला नाही माहिती बाई, मी नाही कोणाच्या पंचायत.
चाळत गेल्यावर तुला कळत का? बघ जाऊन एसटीला कशी गर्दी होती कशी कोणा कोणी करीत यात पोर एवढं एवढं.
तुम्ही गेलता का त्याच्या मागं त्यांच्या पोरीच्या?
अगं तू नुसतं एसटीला जाऊन बघ, जाता येताना देवा धर्मात जाताना गाड्यात नजर पडत्यात पोरं काय करतात आणि मला सांगत तू त्यांच्या मागं कशाला जाऊ, मला माझी मला काम नाही.
जाऊ दे, भाजी ठेवू का भरून डब्यात? मला ना सांगू तिकडे गोंधळ घाला.
हा ठेवू
तुमचा ते नातू आणि तुमचं लेक आणि तुम्ही सगळ्या
बरं आहे.
जसं
पडले.
हा ती मोकळीच राहीन हलवून दांडी तू लागली सांगाय.
होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.